स्वागत आहे एका नवीन व्हिडिओ. तर आजचो व्हिडिओ दमन असलो कारण की आपण काजू काढतला, तर बघूया कसा होता. तर मी इंट्रो आधी देत आहे, म्हणजे काल काजिंग गेला आज इंट्रो देत आहे, कारण की इंट्रो जो होतो ना तो आज ठीक नाही होतो, त्यामुळे मी इंट्रो आज लेट देते, कारण की सकाळी सकाळी सकाळीच गेलेला, त्यामुळे तोंडात बावलेला होता, त्यामुळे मग म्हटलं इंट्रो नंतर द्यावा, नंतर नंतर म्हटलं सगळी होता होय, तर इंट्रो नंतर तिथे बघूया पुढे कसा होता, म्हणजे व्हिडिओची अर्धी क्लिप काढूया आणि पुढे लावूया. चला पटापटा आपण रस्त्यावर भेटूया, चला. तर ह्या साईडीक ना रस्त्याचं आपलं काम सुरू आहे गेले बारा महिने, बारा नाही सध्या माका जितकी वर्ष झाली आहे, म्हणजे माझ्या बघण्यात इतकी वर्ष झाली आहेत, म्हणजे सतराव्या सुरू आहे, आता अठराव्या संपताला असा. आणि बघा सध्या काम सुरू आहे रस्त्याचा, अजून उंचावर तर पुढे पुढे जागत ह्याच्या पुढे आपलं स्टॉप तर असं केलेलं असा, पुढे सगळे ब्रिज ब्रिज असत ना, त्यामुळे तिथेच अर्धवट केलेलं असा, कारण की त्या पुढे ब्रिज बांधतात ना, ब्रिज बांधून झाला काय पुढचं करतले, पण आहे ना पूर्ण ना एकदम हे आपली असा पुढची वाडी किती ती घोसनवाडी आणि पुढे पुढे पूर्ण वाडी होत ना एकदम, त्यासाठी रस्तो करत गेले, म्हणजे वरना खाली म्हणजे इतको वेळ लागापर्यंत ब्रिज आपली पूर्ण होतेली. वा मामी इली काय ना. आणि ह्या साईड एक भाऊ आणि शंकर इलो यावा लवकर. वा गाडी बंद. म्हणजे अर्ध रस्तो केलेलो आहे हती सर ना वाटता खंतत म्हणजे कप काय हाऊ तलावा ना व्हायचो काढ पुढचा रस्तो केलेला.
हम्म. होय होय.
हवा हवा हो बायटन बघ कसलो हा रस्तो बरो होतो सुळसुळीत रस्ता वाटता बघ काढलेला बाजूचा. तर फायनली आपण दुर्गनगरला पोचलो, हयसर गाडी लावला.
गाडी लावला हा.
पहिली काय माझे सगळे आपले ओळखीचेच असत, त्यामुळे काय टेन्शन नाही.
जरा वर जाता. हो.
आणि हडे हडे घराशी पसरलेलो पूर्णपणे एकदम एक दोन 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 घरा सोडला तर म्हणजे आपलं कसं स्टॉपपर्यंत घर आहे ना, तसं यांच्या घरात म्हणजे एकदम खाली खाली जागत असत, पण मध्ये काही घर नाही हा, फक्त असं सुनसान सगळा. आणि हेलो रस्तो तरी बरो काय आमच्याकडे बघत नको गाडी म्हणजे पिकअपच घे ना चढावाक ते कायच नाही होता असो. आता आहे ना वर चढाया आहे ना आहे ना नाही ते पटकन ते बुश असत ना ते स्प्रिंग आणि थंय ना गेले
कशाक पिकअप घ्याय ना. थंडी जाता थंडी.
नाही
माझी घे नाही होती.
हम्म असो चढावा बाबा बसलो आधी हो. आणि गाडी काय आपले सगळे ओळखीचे असल्यामुळे टेन्शन नाही, झोपेत नाही उठा नेलंय. त्यामुळे वाट कसो का कम असलो असो. सह्याद्री मस्त गडे त्यांका, पण हडे रेंजचो प्रॉब्लेम मोठो हा. बाकी काय नाही, बाकी सगळ्या गावांनी फक्त काय योगदान फक्त लांब पडता दळण वळण. प्रत्येकाकडे गाडी असलं कोणतरी माणूस. चला आता काही जाऊया चला. अरे भाऊ शंकर पुढे आबा पुढे मी गमत काय जाऊ आधी. तर हे सर बघ किती असत काजी काहीतरीच हया.
तो बोंडू पण एका हो बघ.
हा हे बघ आता हे गमता. हा हे बघ. तर आता ना वाट सुरू झालेली आहे बघा. आणि काजी गावातच पडलेले खंय हे बघा. थंयसर एक हा शंकर लेक भेटलो. भाऊ काढता ह्यो काढ नाही पडना <laughs> नाही हे मारिया रिफ्लेक्शन भारी आहे तुझा.
वाट केलं नाही.
तो वाट केलेली आहे कडेच्यात वाटते ना ते एकदम बेनलेले असतात. हा इले इले दोन तीन काजी गावली मस्त म्हणजे बोंडवा सकट.
वर बोलू
अड्याव काजी होत पण एका मोहर फुटलो पण जास्त काजी नाही हं. आणि एक का जाती वाटाहीच पडली. अरे काजींचीच बाग आहे इस असो. चला आता वाटून बरोबर जाऊया, दम लागतो लो जात तरी. हम्म वाटे वाटे ते स्वच्छ एकदम, फक्त पत्र पडलो होतो आमच्याकडे जावता म्हणजे <laughs> बघून पाय ठेवायचा. तर ह्यासाठी एक शर्व जो म्हणतात ना प्राणी त्यांना बीड मारलेला असा भुतूचा कधी असा काय कवायचंच आणि हडे पण खाल्लेला बऱ्यापैकी.
कोले म्हणजे
खवले मांजर म्हणतात थोडे ताय साविड आडवो.
हे जाऊन वर पळत गेला.
तर खवले मांजर म्हणतात ना ताता असो एकदम थंडगार वाटतं ना हे सर येऊन.
हा
हम्म. एकदम
तर अजून हयसर या बीड आहे बघा
काय काय करते रे?
नौक सपाटो हा सपाटो होई ना म्हणून ते सांगतो.
सपाटो हा. हो काय खणलेला आता बघा कसला असा खणत खणत आता पुढे पण काहीतरी असेल बघितलं. हा बघ खालती वा हयसर एक थंयसर खाली दोन वेळा गमला.
खराब बाबू खरा मारला ना
हम्म हयसर वा हा बघ
आबा सरियेनच येऊ घायचं खालतून नाही रे बाबा.
ही वाट तरी गेली
हो माहिती असं
<laughs> चुको वाटते तुम्ही
वाट वर गेली. हा
आयसा जाऊची वाट नाही तरी
ते ना.
तुमकाच माहित नाही खडे आता
कळलेली वाट हीच हा जास्त.
ही असतली.
त्यांचं बघ सेंचुरी.
तर हयसर हयना बीळ पाहून हयना काढलं ना. हे बघा, हयो बीळ हयो बीळ आणि खया शा आणि थंयसर आहे बघा. ओ काय रे करंदा भाऊ आई काटो गेलो काय रे. ह्या चप्पल फ्लिप फ्लॉप गेलो काटो काय रे पडला मोडान. वाट बरोबर आहे ना.
काय नाही ती आबान ह्याचा जाऊया.
लय मोठो काहीतरी बोलले किती खणान ठेवल्या ना. मुंगळे बिंगळे खाऊन टाकलेले होत. मुंगळेच खाता ना
वायू लय लवकर असता.
ताच सांगतोय म्हणजे वाई मुंगळे आणि हय ना वरना. ही ही खयची फुला रे? ह्याचीच ना जी आमच्या ह्याच्याकडे स्टॉप पडत तीच ना. हयसर पण एक काज पण या काजी काही नाही. आणि आता पुढे जाऊया. काय रे काय बाबा गच्चा क्षेत्ररक्षण आहे काय भाऊ, गच्चा क्षेत्ररक्षण.
खालच्या
तर पुढे बघता आपण खाली बघा. चला आपण पण बॅट बाबा असल्याचीचा खाली बा पडलेत का शंकर थंय असा आंबा आणि भाऊ होडे होत. अच्छा पुढच्या बाजी काय लांब ना गमत नाही, आपण जवळ जाऊन बघितलेला बरा. आणि करना पण हे बघा
लागलो.
हे बघा हे सर्व हे बघा केलंय व्हिडिओ पण हे मोठं तेव्हा बारके. हे बघा मस्त आंबट वर निघले. अरे डीक करवाना असो त्यांना जाऊया आपण वरती.
तर हैसर आणि हैसर काजी होते, दोन सुकले आणि मेले, <laughs> जगले आणि मेले. काय रे काटे आहेत भारी. वाकाना जाऊया मोरो उकलण्यापेक्षा कसले काटे लागतात पायाक. Man versus wild. और यहाँ देख सकते हो हमारा शंकर भाई कैसा काय म्हणतात अरे तकलीफ उठा रहा है ना.
खाली दिसतात काय काजू?
खाली पण काय गमना नाही, काप वाटता खाली.
खाली काळे बोकडे दिसतात.
हम्म
वर मळे दिसतात.
असतं रे वरती काहीतरी. हो मग आपण जा. काय रे सरिया, हे सायंद्राची कामा ना बघ, सरी इलिया. वर हो वर वा तू वर होता वाटतं बघ, हडे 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 अशी.
हे वाट माणसाने मोडून ना.
जनावर नाहीत ताई सायंदार पुन्हा आपले काय ते वाघ बी कोलो बिलो खाली वा रे बघ, खाली वा ती बघ. की जनावर असत ना तिने वाट मकी केलेली आहे, पण ते भिडसवलेला ते आम्ही
वर हं?
काजीवर
वर ह्याच्यामुळे असले राजा.
हो
होय मळे दिसत. जाऊया जाऊया. माझी बहीण चल चल पुढे.
आहे ना. चल भाऊ हा ते का सोडून दे, बस मुस्कटार नाही तर तर खाल्ला जाऊया.
दिसते ना.
आऊ धार अडकला शा काय धमणारा नव्हे बाबा, या पाठी जड असला काय बाय काय चढत. हो हो काय पेटल्यान देवाक जाणू पाय देऊन आरामात चढ. तर काजींचा काय अजून झाला देवाक जाणू, अजून मोहराक पण नाहीत वरचे काजी, कायच नाही. हे बघा आणि फायनली इथं फॉरेस्टात आपण येला फॉरेस्टरमध्ये. फॉरेस्टर कधी वेगळाच बोलले काहीतरी. सॉरी, इतकं काय गावात तरी होय आता
काय नाही रे.
खालतीच आपले गावले. तर हे गावाच्या हिसर असं हे बघा खाली खाय ना शंकर चढलो वर. हैसर थोडं हे ह्या थोडेफार असं आबा खालती गेले शोधूक पडलेले असले तर. आ सांगा सांगू शकत नाही. आबाव चढले वर, भाऊ चढलो, मी चेक गेलंय. थांबा रे मी आव येते आता सगळ्यात चढला असतं मी का मराय थांबा होय.
ते हाती सगळं बाबा नेते सगळे.
असं ठेवूया बॅग घुमणे चढता नाही. हा माकड बोमाटतय.
उर्गी आहे काठी एक काढ.
हा घुमले नाही येत ना वर. हो तर गमताईच्या गावात
ते काढलेला किती हयसूनच भरला आणि गेला घरात.
हे सगळे एकदम रवा रे. थंबनेलला फोटो काढू.
वाढत मेला.
हा वा हा भाऊ तू चढ.
काठी होई उद्या ते पुढे पण गुडघे काठी काढू.
हा हा काढूया ना.
काठी दे काढू.
ए शंकर भाई तूने चप्पल पहन के ऊपर चढा ए
चप्पल पण के चढता हो.
पोड काय तर कसले काढतात बा काजी काजी हवरे झाले.
काढत ते बाबा काठी दे पुढे एक काढू.
काठी खाई ना काढू.
बट कलर पण होता डेळ्याक तुझे.
वा आता नंतरही गावले नाही इले सारखे वाईट तरी मरो.
ह्याच्या ह्या देळ्याक पण भाऊच्या दोन तीन होते हो.
हॉटेल ते काढ तिकडं.
कडेचे काढू.
होय, असं व्हायचं.
कडे हो पण ते लय पुढे.
थांबा काठी काढूया.
तू काठी काढ.
गावडूया की. हे बघा काढता भाऊ आबा हे काढत पुढे बघा अजून ते बघ
हो भाऊ म्हणतो कोयतो द्या बाबा माझ्याकडे.
गुरु होय तो
या काट्या गुडघ्या काठी काढून आण दे जा मग ये वर.
काठी खाना काढून पण देखव तरी.
घर अशी बारीक काठ.
तर शंकर दादा आपले काठी घेतले आणि भेडसावता सोन जात बीट डोळ्यात हयसरले. आता आपण खाल्लं उतरूया. हे बघा आबा आ
हो बारीक किती माका
हा हैसर एक पडली गकी. तर मस्तपैकी दोन हे तीन आणि माझे दोन शोध शोध लागा गावतो. एक बोंडू गावलो म्हणजे एक पिकी काच गावली आणि झोडतात वरती. बघूया कितपत काय गावता. आता ह्या व्हिडिओ हो एंड करूया आणि पुढच्या एका चालू करूया. तर फायनली इतके सगळे भेटले आणि खंय पडलेले असले नजरेत चुकले ते का आपल्या गावाचे आणि खंय वर अडकले असले तर तर वर नजर टाकून घ्याव्या एकदा.
खरे रे ह्या नाही. हे बघा, हे बघा, हे बघा. असाच म्हटले गावली खडे रे. हा हीच आहे बघा. आता काढूया नाही तर इसरा होत. असं आता आबा उतरले, आता भाऊ एक वर राहतो बघता खंय. आणि काय झालं, एक काज आपली ही पूर्ण भेटली आणि इतके काजी भेटले हे बघा निवडून. तर हे बघा किती आहेत वा बऱ्यापैकी. आणि का हा हय हयसर हे पुढे का. आणि आबा हे सगळं आता मी निवडलंय ना ते करतात. ए भाऊ, ही भाऊ हयसर एक होती, काढलास का आपण वर?
ती वासावर असेल.
ती बा हा ती ठीक काय ना हात पोचत नाही मला हेच की तुका माहीत.
काढ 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 काढ.
आता हे बघा खडू रवली पत्र्या बॉन्डबामुळे लक्षात दिली बरी वा मस्त मी यात काजूची भाजी.
खंय रे मग दिसत नाही कशी झालं.
ही बघ, ही बघ नाही अण्णा पडली गेलीला.
आणि
हम्म. आपण कोयतो घ्यावा. जा भी जाओ विमल पाव बोलो जुबान केसरी. अरे भाऊ हा दोन पडले.
एक आम्ही घरातून एकदा इलो गुरु मामा दोनो बॅगी बिगो भरलो काचीच्यो हयसा आनी ताका फोन येयलो कणकवलेक ताबडतोब यो कामाक अर्जंट.
जा भी जाओ का भी जाओ विमल साथ लेके जाओ पान मसाला. <laughs> चला आता ते सर शंकर चढलो वरती.
म्हणजे
बघा बघा या हे द्यायची. तर बऱ्यापैकी ह्या काजी गावले आहेत. तर मी काय काजी काजीची भाजी खायत नाही. तर वाटे एकदम बेकार गावतात, पुढे पुढे जाते जातो तसे. काय रे अडकला पोटाक भाऊ सोयनी कसले वाटे हत बघा. काय रे मी अंग काढलं
कोण फिरले ते काजींका गेले.
काजिंका इले असले ते एका कोयतो मारलेला कोयतो खूप काढता खालची दोघं
काजिंकाच गेले आणि उद्या नेऊया कोयतो मग.
आजच्या गावात. म्हणजे आता वाट वाट बरी गावली. आता पुन्हा हम्म
काजी पडलेले ते
त्या बोलल्यान तरी घ्या.
कोणाक ठाव.
वांढरा.
तर आपल्या चालू चालू तर आपल्या एकाच काजीर बऱ्यापैकी काजी भेटले.
काजी नाही.
नंतर खंय आपल्या काजी भेटाक नाही. आता पाणी पिऊया. आता खाली उतराक सुरू करूया आता मस्तपैकी. आणि आता त्यासाठी गड आहे बघा हयसर झेंडो असा आणि थंय गड म्हणजे झेंडो दाखवते के लाव बांधलेलो तो तितको झूम होताला पण लेहरीची फाटली तर झेंडो कामाचो नाही तो बघा. अजून तुमका माझं तुमका फोटो दाखवते काढून सगळ्या सोप्या असो. आता पाणी पिऊया मस्तपैकी आणि घराच्या वाटेक लागाया.
काय नाही वर
काजी खूप असत भैया एक धरा.
तर आता खालती फणस काढूया. फणसाचे बाकी कवरे जे असतात ना ते कवरे आहेत ना ते काढूया. चला
नाही तरी
भाऊ तरी बा हे गावता काय
पोया मोह घेतली.
घरकार तरी जाऊया चला.
चला ए वाढवा खायची, चला वाटेन, चला चला तुम्ही गाडी आता.
हा चला मग धंद्याला घरकार आणि जाऊया.
हम्म
ही खालीच गेली हा.
तर फणस काढू केलं कालच्या बाहेर गावलं तसं बऱ्यापैकी काजी गावलं. आता फणस तरी बघूया काय गमत रे बाबा बाबा असले होत बघा फणस. थांब रे मी येतोय. घाले उडकी आहे ना मस्त नको पाय. काय रे हे काढलं खूप आईचा कंदील, तो बाबाचा कंदील. काय रे एक ए पडलो. अजून एक
काढतो एखादं मोठ्या दादाचा काढ.
एक काढ. चला मस्त
खंयचो काढतो?
काढ खायचो बघा. कुवर कोणा रे मेले कोंबो हैसर आहे मेले हैस
अजून बाजू जाऊ का हा?
अजून राव हे.
आईच्या गावात. नशीब तडे नशीब तडे नशीब तडे गेलो मी मधला हडे पडते.
बस झाले चल. तुका खंयचो घेता? तुका खंयचो घेता? अरे जुना का आनी एखादो
काठी घेतो काठी.
काय हा? आता कशी काठीवर फेकतलं?
वर कोण वमा टाकी
तो मोठो दिसता तो खालसून. तो मेला मोठो होतो होतो होतो.
खंयचो?
यो.
हय हय
काठी देतो.
ना आता येतले कशी काठीवर?
तर एक येते तो धोंडो गावलेलो माका तो टाकलाय कसलो हा बघा भारी हा. आता वायच नाश्ता पाणी करूया. सकाळी दहा वाजले असतले आरामात. किती वाजले गमन. हम्म दहा वाजले. चला आता पाणी पिऊया, हात बीत धुवूया, घाण झाली. अर्धी दोन आणला भाकरी अर्धी अर्धी करून घ्यावी मस्त पैकी. काय होत मरू थंड वाटला वाय. तर ह्यो मोठो म्हणता तो काढता आपण हय राहावा. ह्यो पण ना असतो अंगार माहित ना मी काढतो समजायला फोटो आणि पटकन यानं ढकलल्यान. ह्यो काढतलो ह्यो ह्यो झूम करून दाखवते गमत गमत नसतलो ह्यो बघा.
मगाशी गेलोच ना तो.
हे खंय गेले पुढे गेले. जुना असतोच जुना. काठी पडता का रानात.
तू पाड
तो खाते ह्याच्यावर मार.
पाच जातले ना.
नेतलं कसा? जाऊया दोन तीन दिवसांनी येऊया. ऐकलं?
अरे काढतोय
लय वजा वाटतं.
काढतोय हा.
एक ठेवून जा, आपण काढा. नाही पण ना हात वळलो माझा तो.
येताना अवघडच अरे हो. सगळ्यात फणस ह्योच भारी आहे.
आणि पण काठी ना वरच ठेव, ऐकलं? काठी वरच ठेव.
उलटी करून घेता काय?
फिरव फिरव. हा
मोडा हो.
मोडतलो आता.
बिगिलो आता काय तुझे बिगिलो आता ह्या केला ना.
पडलो. ए खडू उडावलो.
उठलो ना.
फुटलो म्हणजे जुन झालो आहे.
का का ए, काठीवर ठेव. कुठलं गाडी ते ठेव, आडी ठेव.
हा आडवी ठेवायची.
तू माका देवा फुटलो.
चल ना, पहिलं पाडलं
एक दोन तीन इकडे दोन पाच झाले मग बऱ्यापैकी.
वर वर आण.
आता टाकून नको का आम्ही मेलो.